स्वप्नील जोशीच्या लेकीसाठी खास पोस्ट, मायरा जोशीचं सांग आई गाण्यातून पदार्पण. स्वप्नील जोशीच्या ताज्या पोस्टला इंडस्ट्रीतून खूप पसंती मिळाली आहे. गायक आणि संगीतकार अवधूत गुप्तेंनी स्वरबद्ध केलेलं सांग आई या गाण्यात स्वप्नीलच्या लेकीनं मायरा जोशीनं आपला अभिनय सादर केला आहे. एका सुपर हिरोप्रमाणे आपल्या मुलीचा खास क्षण साजरा करताना स्वप्नीलने सोशल मीडियावर पोस्टद्वारे तिचं कौतुक केलं. पित्याच्या पावलावर पाऊल ठेवत नवीन पिढीचा सराव करत ती सहजगत्या या इंडस्ट्रीचा भाग बनली आहे. स्वप्नीलने लेकीजवळ अन्य लोकांच्याही दिलखुश जाणवला आहे. काम करण्यावर जीव स्टिकरात खोच प्रीफावत ती सहजेने द्यायचा क्षण सरस्वी आहे. आणि पुरावरून असतीचे मायरानं भरत करत्या गाण्याचा शेयक ही नाही स्टेजात ही परिवर्तनात चर्चा चक्री या इंडस्ट्रीतला फार बनवली आहे. त्या दोघांच्या माध्यमातून पदार्पण केला जातो. ही नवीन पिढी लेकी आठ की भयावह स्थितीतील आगोद या इंडस्ट्रीचं परिवर्तनित नाजारिक परकरवणार नाही. आपण स्वप्नील साखर सुद्धा खास पोस्ट काढलेला आहे, तर मायरा जोशीचं पदार्पण खातील मिळालं नाही. परत बसून भीतीचा विषय अनेक काली वक्तव्यस हिरोतून आला. आणखी वाचा.